माण मतदारसंघात विधानसभा निवडणुकीसाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी उज्वला गाडेकर यांनी दिली आहे. माण विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण 388 मतदान केंद्रे असून त्यामध्ये एकूण 3,60,662 मतदार आहेत. त्यासाठी 33 क्षेत्रीय अधिकारी नियुक्त केले आहेत. उद्या दिनांक 20 नोव्हेंबर 2024 मंगळवारी मतदान प्रक्रिया होणार आहे. त्यासाठी आज सर्व मतदान केंद्रांवर नियुक्त मतदान पथके कार्यान्वित करण्यात आली आहेत. सकाळी सर्व मतदान पथके आवश्यक त्या सर्व साहित्यांसह मतदान केंद्रावर रवाना करण्यात आली आहेत. ही मतदान प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी सर्व यंत्रणा सुसज्ज झाली आहे, अशी माहिती उज्वला गाडेकर यांनी दिली.
सार्वत्रिक निवडणूक 2024, विधानसभा मतदारसंघ 258 माण विधानसभा मतदारसंघ. एकूण बूथ आहेत आपले 388. सर्व मतदान पथके आपापल्या ठिकाणी रवाना झालेले आहेत. एकूण मतदार जे आहे 3,60,000 आहे. आपण सर्व प्रशासन जे आहे त्या सर्व तयारी अनुषंगिक प्रशासन सज्ज आहे. निवडणुकीची सर्व तयारी पूर्ण झालेली आहे. मी सर्व माण खटावमधील मतदारांना आवाहन करते, दिनांक 20/11/2024 रोजी सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आपला मतदानाचा हक्क बजवावं व आपलं राष्ट्रीय कर्तव्य पूर्ण करावं. Thank you.